नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुका व परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यापारी तसेच तीर्थक्षेत्रांना भेट देणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी कोरोना काळापासून बंद असलेल्या मोहोळ रेल्वे स्थानकावरील एक्सप्रेस गाडी क्रमांक बारा एकशे सोळा सोलापूर ते मुंबई व बारा एकशे पंधरा मुंबई ते सोलापूर गाड्यांचा थांबा पुन्हा सुरू करण्याची मागणी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून मोहोळ रेल्वे स्थानकावर सिद्धेश्वर एक्सप्रेसचा थांबा मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयामुळे स्थानिक प्रवासी, व्यापारी वर्ग, शेतकरी आणि भाविक नागरिक यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मोहोळ आणि आसपासच्या भागात रेल्वे प्रवाशांची मोठी संख्या असून तालुक्यातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना येणाऱ्या भाविकांची गैरसोय होत होती. हा थांबा सुरू झाल्याने प्रवास अधिक सोयीस्कर होईल आणि वेळेची बचत होणार आहे. या निर्णयाबद्दल मोहोळ तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिक, व्यापारी, शेतकरी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याबद्दल मनःपूर्वक आभार मानले आहेत.